लक्ष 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 लक्ष.
कुंभमेळा पार्श्वभूमीवर कारवाई संवेदनशीलतेने करा, मंदिराचे रक्षण व्हावे, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे महानगरपालिका आयुक्तांना निवेदन. आगामी सिंहस्थ कुंभमेळा 2027च्या तयारीदरम्यान नाशिक शहरात सुरू असलेल्या विकास कामे व अतिक्रमण कारवाई संवेदनशीलतेने राबवण्यात यावी. विशेषतः रामकुंड, पंचवटी परिसरातील मंदिरांचे रक्षण आणि धार्मिक भावना अबाधित राहतील याची खबरदारी घ्यावी, अशी मागणी हिंदू एकता आंदोलन पक्षाने केली आहे. याबाबत पक्षाच्या शिष्टमंडळाने नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांना निवेदन सादर केलं. कुंभमेळा 2027च्या पार्श्वभूमीवर रस्ते विकास, वाहतूक नियोजन, सौंदर्यीकरण आणि पर्यटकांसाठी सुविधा उभारणीस गती मिळत असल्याचे कौतुक शिष्टमंडळाने निवेदनात केले. मात्र अतिक्रमण हटवताना स्थानिक मान्यवर, समाज प्रतिनिधी आणि जबाबदार नागरिकांशी समन्वय साधून कारवाई केल्यास तणाव निर्माण होण्याची शक्यता कमी होईल, असं मत पक्षाने व्यक्त केले. रामकुंड आणि पंचवटी परिसर हा धार्मिक व सांस्कृतिक दृष्टीने संपूर्ण देशासाठी श्रद्धास्थान असल्याने कारवाई दरम्यान मंदिराचे नुकसान, विटंबना किंवा धार्मिक भावना दुखावतील असे प्रकार होणार नाहीत, याची विशेष काळजी घेण्यात यावी, अशी विनंती निवेदनात नमूद केलं. राज्यात व केंद्रात हिंदुत्ववादी सरकार असल्याने नाशिकच्या धार्मिक वारशांच्या संरक्षणास प्राधान्य द्यावं, अशी अपेक्षाही व्यक्त करण्यात आली. निवेदन देताना शिष्टमंडळात राष्ट्रीय अध्यक्ष श्री रामसिंग भाऊ बावरी, नाशिक शहर अध्यक्ष किरणसिंग पवार, प्रसाद बावरी, युवा जिल्हा अध्यक्ष सौ प्रियांका अहिरराव, महिला शहर अध्यक्ष राजेंद्र नेरकर, शहर सरचिटणीस मनोज मराठे, पंचवटी विभाग प्रमुख नितीन खैरनार, जिल्हा सरचिटणीस अतुल जयसिंग, उपाध्यक्ष उमेश पाटील, जुने नाशिक महादू बेडकुळे, द्वारका विजय पवार, विद्यार्थी एकता आदी पदाधिकारी उपस्थित होते. Nashik Laksh news bureau report, Nashik.